हे बघा वाल्या लागल्या. उदो उदो हाय गाय, तर आम्ही चालू एकविराला पालखीला आणि बघू शकता तू ट्रॉफिक बघा किती लागले. ठीक आहे, कोळीवाडा
मला घे ना ब्लॉग मध्ये.
भाव्याने का आमचं अजून तोंड उघडलं नाही. ट्रॉफिक बघा किती लागले,
मला तुझं दोन डायलॉग होईल मध्ये आठवलं का?
म्हणून गाडी घेऊन यायची नाही एकवीरला काय सण असल्यावर.
मला आडवत जमतं करायला, मला ते उभं नाही जमत.
दोन इंजिन लावलेले आहेत घाट चढण्यासाठी, लोणावळा खंडाळा घाट. दोन नाही तीन लावलेले आहेत. जाऊ दे जाऊ दे. पाऊस याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि पाऊस मला असं वाटतं वडगावला पडत आहे. पाऊस पडतोय पाऊस. हे बघ किती पाऊस कालोख केलाय, म्हणजे पडतच असणार शंभर टक्के. आपटा कोळीवाडा. मित्रांनो पावसाची सुरुवात झालेली आहे. आता बघूया भिजत भिजत जायला लागेल. छत्री रेनकोट काहीच आणलेलं नाही आम्ही. आणि निकाल आज वाट लागणार आहे घरी जायचं.
सोहला रंगलाय माई माऊलीचा.
चला आलो एकविरेला मित्रांनो. आणि बघू शकता थोडा जरा पाऊस पडतोय, तुम्हाला काय समजणार नाही.
फक्त रोड कडे बघा, तुम्हाला कळल.
आवरा पाऊस पडले का काय मस्त गारगार वाटतंय एकदम भारी.
आता ट्रॅफिक लागलेलं आहे. तरी दरवर्षी कमी ट्रॅफिक आहे.
गटारावरती टाकायला लागेल.
ज्यूस पिला दो मौसमी का.
आ गया.
टू व्हीलर आपलं टेन्शन नाही ना रे, कसा पण निघून जातोय आजची आजची करून तरी.
हम्म
फोर व्हीलर तू काय करशील, थांबणार आहे, थांबायला म्हणजे थांबायला लागतंय.
काहीच नाही. ते काय तिकडे ठेवलंय
बारीक गाडी म्हणजे नुसतं इकडून तिकडून कशी पण काढते भाई, काय शेवटी बारीक ती बारीक असते.
त्यांनी स्कॉर्पिओ घेतली, गार कमी फिरवली, लावली रे पार्किंगला तुमच्या सेवेसाठी. बाल्यामा बाल्यामाचा मोठा फोटो लागलाय. खासदार आगरी कोली ब्रँड
बॅनर बघ भाई, बॅनर कवर बॅनर लावलं आईला वाटोला लावून टाकलं यावर्षी.
लय बॅनर लावले भाई.
आणि काय ते न्यूजला दाखवत होती, याने त्याने चालत आहे रेस्ट्रिक्शन ते रेस्ट्रिक्शन. अरे भाई आगरीवाल्या लोकांना कोण अडवतील? धुरला करून टाकू धुरला. आणि आमच्या दोघांच्या गाड्या होत्या, एकशे सिक्स होती, एर्टिगा होती, पण मोठपण नाही करायचं आम्हाला, मोठपण दाखवायचं नाही.
आम्हाला माहित आहे भाई, आम्ही नाही भाई, कसला काम नाही आमचा.
काय आहे अशा ठिकाणी झाला आपण पटकन निघलं पाहिजे. बारीक गाडी लय बेस्ट असते, म्हणून आपली गाडी भाई गाडी गाडी आहे, लोकांना दाखवायचं नाही आमची का मोठी गाडी पण आहे. कसं आहे शेट लोकांची नंतर दाखवायची, इथं जायचं तिथं इज्जत नसते घालवायची. चल जाऊ दे भाई, जाऊ दे, हसू नको तू, काय आला मला हसतंय तू.
गुबू गुबूवाला पण आलाय, बारीक पण घाबरतोय बुबू. आता
नाही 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 म्हणताना पार पायथ्याची गाडी आणली.
बघ ना भाई, पाऊस पडतो का इथं? काय कळलं पण नाही भाई, काल पडलाय तर.
जाऊ आपण, जाऊ जाऊ.
छोटीशी तो पु- पुढचा स्टॉप होता, पुढचा अँगल तिथून फुकट गेली.
जाम पब्लिक आलं, जाम पब्लिक.
बेकार रे. चल जत्रा बित्रा भाई. भाई इथली शान आणि ह्योच त्या मान एकविराईच्या पायथ्याशी. ए ला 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 ला. मजा करतात भाई पोरं बघ, सगळीच मजा करतात भाई, मजाच मजा नुसती.
अहो काका चला, काका चला.
हे इकडे गेलाच नाही. टू व्हीलर आणि रिक्षाला फक्त अलाउड आहे वरती जाण्यासाठी.
मित्रांनो, पाऊस आलाय, त्याच्यामुळे सगळी वाट लागली आहे आणि बघू शकता तुम्ही तर कसा काय नाचा जाणार, कशी काय मजा करायची काय समज नाही. लय जोरात पाऊस आला, बरोबर पावसाचा आनंद घेते. मोठं मोठं टीम परायला लागलं. आता या पावसात भिजला तर भाई मांडवचा निकाल घालायला लागला भाई. सगळी लोक भिजतात आणि सगळी तिकडे हरवाल्यांच्या मध्ये गेल्या आणि बाकीचे भिजतात. तुम्हाला काय दिसणार नाही पाणी. निकाल पाऊसच पडल्यापेक्षा पावसापेक्षा जास्तच पडतं. मोठे मोठे टेम्प पडतात. मित्रांनो, आम्ही या पालखीची वाट बघत होतो, पण काय सगळी गेली इकडं, काय बरोबर नाही काम झालं. पावसामुळे सगळा बिगारला काम. आता चाललं वरती काम चालू आहे मित्रांनो पायऱ्यांचा.
बाल्या मामा
हे बघा.
चष्म्या दुखा बसल्या.
अरे भाई, एवढा पाऊस पडताय तरी पण लोक बघा सगळी चालतात. बघितलं काय भक्ती आहे पोरांची भाई, अपरंपार. असली गाणी नको बोलू भाई, इथं खाला आलो आपण. ये रे बॅटर बुवा पण आलाय. खूप पाऊस पडतो मित्रांनो, तरी पण माणसं काही कमी नाही होत.
हा ना, हे बघा डवरं साचल्यान, पिझ्झा पिझ्झा लावत्यान. आणि बघा भाई किती जोरान जोरान शूज पण भिजल्यान सगळं भाई, काय नाही राहिलं आता. निकाल बेकार जसे आल्यान. बघितलं भाई, हे बघा वाल्या लागल्या. उदो उदो भाई, लोका लय बेकार कचरा टाकतात भाई, एवढा बाटल्या टाकल्या. निकाल वली लागले भाई. चल इथं जोड घेतलेली आहे. इथं दोन्ही लाईन पॅक झालेले आहे.
पालखी इथेच आहे.
बाब्या बाब्या
आणि आता देवीची मुख्य पालखी ही आता मंदिराकडे निघालेली आहे. देवीची मुख्य पालखी मंदिराकडे जात आहे.
अगोदर महिलांना, लहान मुलांना खाली उतरू द्या. हात जाऊ नका.
म्हणून आपल्याला विनंती
आपण आपल्या सहकार्याने या ठिकाणी पालखीचा कार्यक्रम अतिशय.
गर्दी करायला लागली ना ही माणसं. जायला पण गर्दी झाली खूप, सगळा पॅक. तर जाताना पण ट्रॅफिक भाई, अख्खा पॅक झाला निघताना.
आणि ही बघा, पेट्रोल पंपाला नको म्हणून आता ढकलीत चालवले गाडी. काय बोलायचं आता याला? पेट्रोल वाचवतोय, पेट्रोल वाचवतोय. सही स्कीम आहे, स्कीम अच्छा आहे.
एकविराची कमानी आली तरी पण काय ट्रॅफिक कमी नाही भाई. बघितलं.